नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत अ, रजकपूर येथे लक्ष्मण खाकरे यांच्याकडे. तर ते खूप दिवसापासून मशीन वापरतायत. आपण विचारू त्यांना मशीन कशी चालते, चांगली चालते का, काय काय काम करतात आणि यांचं सर्व काम ह्या मशीनद्वारे होतात का? नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. लक्ष्मण ठाकरे, राहणार रजकपूर, तालुका जिल्हा बीड.
बरं, आपण अ, ही मशीन किती दिवस झालं वापरताय?
चार वर्षापासून वापर.
चार वर्षापासून ही मशीन वापरतायत. तर अ, क- कुठून घेतली होती मशीन आपण?
तुळजाभवानी मोटर्स माजलगाव.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, हे चार वर्ष झालं मशीन वापरतायत. तर बरं, चार वर्षामध्ये मला सांगा तुम्ही मशीननी काय काय कामं करता तुम्ही?
मशीननी उसाला माती लावणे, वखरणी, रोटर, पाळी आणि वाहतूक.
बरं, तुम्हाला ॲव्हरेज कसं निघतं यातून?
आवरेज चांगले, एकरी एक लिटर.
एका लिटरमध्ये म्हणजे वखर पास मारायला का सर्व कामाला?
हम्म. आहे. वखर पाच, रोटरला पण एक लिटर.
रोटरला पण एक लिटरमध्ये एक एकर होते.
हम्म.
तर तुम्ही ट्रॉली वगैरे सगळं याच्यावर युज करता.
हो हो.
आपल्याला ही मशीन घेतल्यापासून कधी बैल वगैरे जोडी घ्यायची अशी कधी गरज भासली का?
नाही, काहीच नाही, काहीच काहीच गरज नाही. सर्व कामे ह्याच्याद्वारे होतात.
काही गरज भासली? सर्व कामे होतात. किती अंतरापासून किती अंतरापर्यंत ऍडजस्ट होते?
एक ते पाच फूट.
एक ते पाच फुटापर्यंत ऍडजस्ट होते. आतापर्यंत तुम्हाला ह्याचं मेंटेनन्स काही?
नाही, मेंटेनन्स काही नाही, बाकी सर्व्हिसिंग फक्त.
सर्व्हिसिंग म्हणजे ऑइल वगैरे बदलणे एवढंच.
आहे हो, आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा बॅक रोटर मॉडेल आहे. यांना जवळपास यांनी चार वर्ष झालं घेतलेला आहे, एक रुपयाही मेंटेनन्स नाहीये. तर सर्व शेतीतले कामं, आताही मला वाटतं ऊसाला माती लावूनच इथं ठेवलेलं आहे, लावलेलं आहे.
हम्म, माती माती लावणे चालू.
तर सर्व कामे हे याच्या याद्वारे करतात आणि यांच्या अनुभवानुसार तर हे खूप चांगलं आहे. तर नक्की संपर्क करा. तुळजाभवानी मोटर्स माजलगाव, तुळजाभवानी मोटर्स गेवराई. धन्यवाद.